नमस्कार, आज आपण इथे अतिशय खमंग चटपटीत अशी चटणी करणार आहोत. जेवणामधला तोंडी लावण्याचा हा प्रकार आहे. चला मग लगेच सुरुवात करूया. इथे एक पॅन गरम करत ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे आहेत, अगदी लालसर करायचे नाही आहेत सगळ्यात अगोदर, कारण आपण याच्यामध्ये खोबरं घालणार आहोत, तीळ घालणार आहोत, असे आपण दोन तीन जिन्नस मिक्स करून ही चटणी करणार आहोत, त्यामुळे ती अतिशय खमंग होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल चॅनलवरती आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे आपण पहिल्यांदा सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे लवकर भाजले जात नाहीत, त्याच्यामुळे मी एक दोन ते तीन मिनटं हे हलकेसे भाजलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक वाटी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं अगोदर भाजायचं नाही, कारण खोबरं लवकर भाजलं जातं, त्याच्यामुळे आता ह्या शेंगदाणे आणि सुकं खोबरं दोन्ही एकत्र परत भाजायचे आपल्याला, कारण आता या सुकं खोबऱ्याबरोबर शेंगदाणे परत व्यवस्थित भाजले जातात. त्याच्यामुळे मगाशी मी अगदी तांबूस ते केले नाही, हलकेसे दोन मिनटं भाजून घेतलेले होते. त्यानंतर आता हे खोबरं आणि शेंगदाणे एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला छान असे सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत. आता एक दोन ते तीन मिनटं आपले हे शेंगदाणे आणि खोबरं भाजून झालेले आहेत आणि खोबऱ्याचा कलर इथं पूर्णपणे चेंज झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हलकेसा सोनेरी कलर आलेला आहे आणि खोबऱ्याचा भाजलेल्याचा एक मस्त वास सुटतो. त्यामध्ये आता पाव कप मी इथे तीळ घातलेले आहेत. हे पांढरे तीळ आहेत. तिळामुळे चटणी आपली अतिशय खमंग अशी होते आणि चवीला खूप छान लागते. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे सगळे जिन्नस पुन्हा एकत्र परतवून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक मोठा गड्डा लसूण पूर्णपणे सोलून घेतला आहे. त्याच्यावरची सालं काढली नाहीत, फक्त कळ्या वेगळ्या काढून ते ह्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. आणि आता गॅस या स्टेजला मी आता बंद करते आहे. गॅस बंद क केल्यानंतर आपल्याला हे याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता हे सगळे जिन्नस खूप गरम आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मस्त स्मोकी असा फ्लेवर येतो आपल्याला ह्या लसूण ह्याच्यामध्ये घातल्यामुळे. या प्रकारे तुम्ही चटणी करून बघा, खूप टेस्टी अशी मस्त होते. आता इथे मी दोन मिनटं परत हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कलर कसा आलेला आहे. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा खोबरं आपलं काळं पडू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा चमचा मी जिरे घातले. जिरे जास्त घालायचे नाही आहेत, फक्त अर्धा चमचा घालायचे. जिऱ्याचा फ्लेवर आपल्याला याच्यामध्ये पाहिजे थोडासा, पण आपल्याला याच्यामध्ये जास्त लसणाचा आणि तिळाचा फ्लेवर पाहिजे आहे, त्यामुळे जिरे अर्धा चमचा इथे घातले गेलेत. आणि पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचे. गरम याच्यामध्ये जिरे ते चांगले भाजले जातात. सगळे जिन्नस थंड करून घ्यायचेत आपल्याला पूर्णपणे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे जिन्नस सगळे घालायचे आहेत.
आता हे सगळे जिन्नस थंड झालेले आहेत आणि सगळे मिक्सरच्या जारमध्ये घातलेले आहेत. दोन चमचे इथं लाल तिखट घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट इथं घाला. एक चमचा साखर घातलेली आहे आणि इथे मी मीठ चवीनुसार घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत चमच्याने आणि त्यानंतर मिक्सरमधनं हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. पल्स मोडवरती मिक्सरमध्ये आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे बंद चालू करत फिरवा. त्यामुळे आपल्याला ही जाडसर अशी थोडीशी चटणी करायची आहे, खूप बारीक अशी करायची नाही आहे. इथे झालेली आहे, तुम्ही पाहू शकता जाडसर अशी चटणी केलेली आहे. या प्रकारे तुम्ही चटणी करून बघा. याच्यामध्ये आपण तीळ, खोबरं आणि शेंगदाणे घातलेत आणि जिरे फ्लेवरसाठी जे घातलेले आहेत आणि लसूण मी इथं न सोलता घातलेला आहे, त्यामुळे त्याची टेस्ट इथे खूप सुंदर लागते आणि चवीला ही चटणी एक वेगळीच मस्त अशी होते. जेवणामधला तोंडी लावण्याचा प्रकार आहे, तुम्ही वरण भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर अप्रतिम लागते, नक्की करून बघा.